आज एक दोन दिवस फायरिंग केलं, ट्रेन बंद केल्या, ते परवा सिंधूचं पाणी बंद केलं, दोन दिवस इकडून तिकडून गोळे टाकले आणि दोन दिवसानंतर सगळं बंदही करून टाकलं. तीनपैकी तीन प्रमुख जे आहेत आपले, तीन प्रमुखांपैकी एक प्रमुख नाराज असल्याची कुठेतरी बातमी येते. हे सगळं बंदच करायचं होतं, हे केलं कशाला? आता हे सगळं तपासामध्ये बाहेर पडेल. मग ह्या सगळ्या अशा गोष्टी म्हणजे संविधानाला लाथाडणं, कायदा न पाळणं, यातनं कुठेतरी संघर्ष चालू होतो असं मला वाटतं. मागच्या वर्षी मला वाटतं पोर्शे प्रकरण गाजलं होतं. एका धनाढ्याचा मुलगा पोर्शे जवळपास ती दोन अडीच कोटीची गाडी आहे, पार्टी करून बाहेर निघाला, निष्पाप त्या एका मुला मुलीला उडवलं. सकाळी त्या मुलाला अटक केली आणि बाल गुन्हेगार न्यायालयामध्ये त्याला कोर्टामध्ये हजर केलं. हजर केल्यानंतर शेवटी बाल गुन्हेगार एक वेगळा कायदा आहे, कायद्यामध्ये सगळ्या प्रकारच्या तरतुदी आहेत आणि त्या तरतुदीनुसार संबंधित ज्युडिशियल ऑफिसरने त्या पोराला जामीन दिला की तू बाबा असं इथून पुढं वागू नको. निबंध लिही, निबंध लिहायचे, सिग्नलचं नियोजन करायचं, ह्या सगळ्या कायद्यामध्ये तरतुदी आहेत. त्या कायदेशीर तरतुदीचा अवलंब करून त्या मुलाला जामीन दिला. पण ह्या सरकारने संबंधित न्यायिक अधिकारी यांना निलंबित केलं. तुम्ही अधिकाराचा गैरवापर केला असा ठपका ठेवला आणि संबंधित न्यायाधीशांना निलंबित केलं. न्यायाधीश म्हणजे न्यायिक अधिकारी, ज्युडिशियल मेन न्यायाधीश आणि त्याबरोबर ते मेंबर असतात. तर ते रिट पिटिशन आता हायकोर्टाला दाखल झालं आहे आणि ॲडमिट करून घेतलं आहे. म्हणजे अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी सरकारकडनं होतात, कायदा पाळला जात नाही, संविधानाची आयशी तशी होती आणि म्हणून त्यामधून संघर्ष निर्माण होतो असं मला वाटतं. मागाशीच मी उल्लेख केला, नरेंद्र मोदी सरकार आलं दोन हजार चौदाला, पहिल्यापासनं त्यांचा कार्यक्रम जर पाहिला तर सगळ्या संविधानिक संस्था सगळ्या हॅक करायच्या, सगळ्या ताब्यामध्ये घ्यायच्या. दोन हजार चौदाला आल्याबरोबर त्यांनी नॅशनल ज्युडिशियल कमिशन हा दोन हजार चौदाचा कायदा सरांना माहिती आहे, पायदा कायदा त्यांनी आणला आणि त्या कायद्यानुसार आता आपण घटनेतील कलम पन्नास जर पाहिला तर घटनेतील कलम पन्नास हा क्लिअरली सांगतो की न्यायपालिका ही स्वतंत्र पाहिजे, त्यामध्ये कोणाचाही हस्तक्षेप नको, कोणाची ढवळाढवळ नको, एवढा क्लिअर कट घटनेमधील प पन्नासमध्ये उल्लेख केलेला आहे. पण मोदी सरकारने ज्युडिशियल कमिशन ॲक्ट आणला, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आता हे कोलिजियम पद्धत जी आहे, कोलिजियम पद्धत म्हणजे न्यायमूर्तींची निवड करण्याचे अधिकार. आता न्यायाधीशांची निवड कोण करतं? ज्युडिशरी. ज्युडिशरी का करतं? आता समजा मुंबई उच्च न्यायालय असेल किंवा इतर आपले असतील किंवा सुप्रीम कोर्ट, तर ह्या न्यायालयामध्ये कोण कोण वकील प्रॅक्टिस करतात, आणि शेवटी आपल्याला न्यायमूर्तींची अपॉइंटमेंट करायची. न्यायाधीशांना माहिती असतं की बाबा कोण वकील चांगला प्रॅक्टिस करतो, आखरे सर आहेत, सौरभ खेडेकर सर आहेत, बनबरे सर आहेत, यांच्यापैकी आपल्याला न्यायाधीश म्हणून कोण करायचं आहे. म्हणजे तिघं असं नाही, पण रेग्युलर कोण ॲपिअर होतो, कोणाचं कॅरेक्टर चांगलं आहे, कोण करप्शनमध्ये इन्व्हॉल्व नाही, कोण कुठल्या संघटना पक्ष कोणाशी निगडीत नाही, सगळ्याचं रेकॉर्ड क्लिअर आहे, अशा लोकांना विचारणा केली जाते की तुमची इच्छा आहे का. इच्छा असेल तर अर्ज घेतला जातो आणि तो कोलिजियम एक मताने मंजूर करतं की हे हे न्यायमूर्ती म्हणजे हायकोर्ट जस्टिस म्हणून अपॉइंट करायला हरकत नाही. आणि त्या कोलिजियमचा प्रस्ताव राष्ट्रपतीकडे पाठवला जातो, राष्ट्रपती त्याला अप्रूव्ह करतात आणि राष्ट्रपतीच्या अप्रुव्हलनंतर कायदा मंत्र्यांकडे जातो आणि मग संबंधित न्यायमूर्तीची अपॉइंटमेंट ही प्रोसिजर आहे. म्हणजे थोडक्यात काय, न्यायमूर्ती कोण नेमायची हे कोणाला माहिती असतं? जे न्यायक्षेत्रात काम करतात, जे जस्टिस बेंचवर बसलेत त्यांना माहिती असते की आपल्याला आता न्यायमूर्ती, कारण हा एक्सपिरियन्सवाला चांगला माणूस आहे. पण मोदी सरकारचा डाव असा होता की हे कोलिजियम बरखास्त करायचं आणि आपले माणसं तिथं घुसवायची. तर त्या ज्युडिशियल ह्याच्यानुसार त्यांनी अशी रचना केली त्या बिलानु कायद्यानुसार की त्या ह्याचा एक अध्यक्ष असणार C J I, Chief Justice of in High Court or Supreme Court, एक अध्यक्ष. त्यानंतर त्या कोलिजियममध्ये सुप्रीम कोर्टचे दोन ज्येष्ठ वकील, दोन ज्येष्ठ सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश, म्हणजे दोन न्यायाधीश आणि एक चीफ जस्टिस झाले तिघं. ह्यांचे दोन ज्येष्ठ विधिज्ञ सुप्रीम कोर्टचे. आता ज्येष्ठ विधिज्ञ म्हणले की आमच्या वकील असतात, ते कोणाला अपॉइंट करायचं सरकार ते बरोबर ठरवतं. म्हणजे दोन सरकारचे ज्येष्ठ वकील झाले आणि एक कायदा मंत्री, तोही सरकारचा झाला, म्हणजे तीन त्यांचे आणि तीन न्यायमूर्ती. मग ह्या सहा लोकांमध्ये तीन न्यायमूर्तीमध्ये एखादा ॲडजस्ट झाला, चार झाले की न्यायमूर्तीची अपॉइंटमेंट झाली. मग हा जर कायदा मंजूर झाला असता तर आत्तापर्यंत सगळे सरकारने ठरवलेले न्यायमूर्ती बसले असते आणि जे काय आता थोडाफार न्याय मिळतो असं आपल्याला वाटतं तोही संपून गेला असता असं मला कुठेतरी वाटतं. आणि मग हे कोलिजियम, कोलिजियमवरनं नेहमीच समाजामध्ये ओरड चालू असते की कोलिजियम म्हणजे काय, की साडेतीन टक्के आपण जे काय सांगतो ठराविक वर्गाचेच न्यायाधीश तिथं बसलेले आहेत, ठराविक वर्गाचेच न्यायाधीशांच्या अपॉइंटमेंट तिथे नेमणुका होतात आणि म्हणून हे कोलिजियम नको असं मोदी सरकारने उठवलं आणि तो कायदा आणायचा प्रयत्न केला, पण तो देखील घटनेच्या चाकोरीत बसणारा नव्हता म्हणून सुप्रीम कोर्टाने त्याला स्टॉप केला. मग जर मोदी गव्हर्नमेंटला वाटत होतं की खरंच कोलिजियम रद्द करायचं, तर मला तर असं वाटतं की त्यांनी असं ते रचना करायला पाहिजे होती की एक दलित समाजाचा न्यायाधीश, एक ओबीसी समाजाचा न्यायाधीश, एक महिला न्यायमूर्ती आहेत, महिला न्यायमूर्ती, एक चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि एक जनरल आपल्या कॅटेगरीमधले एक न्यायाधीश, अशा लोकांची कमिटी करा आणि त्यातनं तुम्ही न्यायाधीशाचे अपॉइंटमेंट करा. पण हे करायचं नव्हतं कारण त्यांना ज्युडिशरी पण हॅक करायची होती, ती सुद्धा त्यांच्या ताब्यात घ्यायची होती. तो त्यांचा प्रयत्न सुप्रीम कोर्टने सुप्रीम कोर्टने दोन हजार चौदालाच हाणून पाडला. ही वस्तुस्थिती आहे. भ्रष्टाचाराचे आपण अनेक प्रकरणं बघतो. तेलगी प्रकरण मी स्वतः हँडल केलं आहे. अब्दुल करीम लाडसाब तेलगी त्या केसमध्ये सात जून दोन हजार दोनला बन गार्डन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. अब्दुल करीम तेलगीला सगळ्यात शेवटचा आरोपी नंबर सिक्स्टी सेवन त्याला अटक केला आणि त्याच्या कबुलीमधनं अनेक प्रकारच्या गोष्टी बाहेर पडल्या. कर्नाटकचे काही मंत्री, आंध्र प्रदेश मंत्री, बरेचसे पोलीस अधिकारी त्यामध्ये अटकेत होते. आणि हा सगळा प्रकार आपण बघत असताना दोन हजार दोनचा तो तेलगीचा प्रकरण आज दोन हजार पंचवीस झाला, आजही तो पेंडिंग आहे. त्यातले जवळपास ऐंशी टक्के आरोपी मयत झाले, पण केसचा निकाल लागला नाही, कारण त्यामध्ये काही मंत्री होते. धुळ्याचे आमदार अनिल गोटे, त्यांचा जामीन मीच केला होता, गोटे साहेब होते आणि बरेचसे मोठे मोठे पोलीस अधिकारी होते. ह्या सगळ्यांना वाचवण्यासाठी तो तेलगीचा खटला आजही पेंडिंग ठेवला, ही वस्तुस्थिती आहे. आता न्यायव्यवस्थेचा विचार केला, आजही आपण म्हणतो खाजगीमध्ये आपले बोलताना बोलतात तुला मी कोर्टात बघून घेतो. हे जे आपण खाजगीत बोलतो, कारण आजही शेवटच्या माणसाचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. त्याला माहिती आहे कोर्टात गेले की आपल्याला न्याय मिळेल. थोड्याफार उलट्या पालट्या चर्चा होतात, पण असं नाही, न्याय कोर्टात गेले की न्याय मिळतो, थोडा उशिराने का होईना पण मिळतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून शेवटच्या माणसाचा विश्वास न्यायव्यवस्थेवर जोपर्यंत आहे तोपर्यंत न्यायव्यवस्थेला कुणी काही करू शकत नाही, ही देखील वस्तुस्थिती. आणि जर न्यायव्यवस्थेचा विश्वास उडाला तर देशाची अराजकता होईल. आत्ता जशी पन्नास टक्के पसरली ती शंभर टक्के पसरेल आणि बघता बघता सगळं नष्ट होऊन जाईल, असं मला एक वकील म्हणून मला वाटतं. आता खरं म्हणजे तरुण पोरांची संख्या कमी दिसती, पण आपल्याही मनात असा प्रश्न पडला पाहिजे. मुलांनी देखील इतिहासावरून प्रश्न विचारले पाहिजेत, इतिहासाबद्दल प्रश्न पडले पाहिजेत. आता ते का पडायला पाहिजेत की सध्या आहे आता सावरकरचं प्रकरण, सावरकर आणि विरुद्ध राहुल गांधी ते मीच बघतोय, त्यामुळं सावरकरांनी काय खोड्या केल्या त्याचा बऱ्यापैकी अभ्यास मी केला. तरुणांना प्रश्न पडला पाहिजे की रामदास स्वामी, इतिहासातले रामदास स्वामी, मागाशी कोणतरी नाव घेतलं, ते म्हणले नाव घेतलं की प्रॉब्लेम होतो, हो द्या प्रॉब्लेम. <clears throat> तर रामदास स्वामी मंडपामध्ये शुभमंगल सावधान असं म्हणले की मंडपातून सोडून पळून गेले. नंतर ते स्वामी झाले, समर्थ झाले, काय असेल ते असेल. तरुणांना आपल्याला हा प्रश्न पडला पाहिजे, ते पळून गेले पण त्या मंडपात असण्या त्या मुलीचं काय झालं पुढं, हा प्रश्न आपल्याला पडत नाही, हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. त्याच अनुषंगाने आपल्या आता देशाचे मुख्य जे निर्णय घेतात आपल्या देशाचे रोल मॉडेल आहेत. म्हणजे जसं रामदास स्वामी मंडप सोडून पळून गेले तसे देशाचे पंतप्रधान, एक नागरिक म्हणून बोलतोय मी, देशाचे पंतप्रधान त्यांची बिचारी यशोदाबेन त्यांची पत्नी आहे. मग या पत्नीला तुम्ही काय घटस्फोट दिला, तिला काय पोटगी देता, तिचं कोण बघतंय मागं पुढं काय, प्रश्न विचारत नाही. कारण ह्याच महाशयांनी मला वाटतं गुजरातमध्ये तीन विधानसभा लढवल्या. पहिल्या विधानसभामध्ये खुद्द मोदींनी अविवाहित असल्याचं लिहिलं.
सेकंड इलेक्शनला परत विवाहित लिहिलं, तिसऱ्या वेळेला परत अविवाहित लिहिलं आणि लोकसभेच्या निवडणूक काय लिहिलं ते काय पुढं आलेलं नाही. म्हणजे असं जर बायकोचं हां म्हणजे असे जर प्रकार होत असतील तर आपल्या मनामध्ये हे प्रश्न पडले पाहिजेत, व्यवस्थेला आपण प्रश्न विचारले पाहिजेत असं मला कुठेतरी वाटतं. मध्ये सलमान खानचं ते प्रकरण सगळ्यांना माहिती असेल की झोपलेल्या मुलांवर गाडी चालवली आणि निष्पाप एक दोन चार नागरिकांचा बळी गेला बळी गेला. आता सलमान खान म्हणले की आपण आवडीने पिक्चर बघतो, हिरो आहे, त्याला शिक्षा झाली. पाटील नावाचा पोलीस कॉन्स्टेबल ज्याच्या साक्षीवर त्याला शिक्षा झाली, पण आपल्या मनात हा प्रश्न पडत नाही की त्या पाटलाचं काय झालं, तो धुळ्याचा पोलीस कॉन्स्टेबल आहे, आज त्यांनी साक्ष दिली, साक्ष का दिली म्हणून त्याला भरपूर त्याची हॅरेसमेंट झाली. हॅरेसमेंटनंतर तो संबंधित पोलीस कॉन्स्टेबल पाटील आजही मुंबईच्या फुटपाथवर वेडा होऊन फिरतोय, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. हा प्रश्न आपल्याला पडला की त्याचं काय झालं, आपण तो विचार करत नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये या व्यवस्थेला कंटाळून अनेक लेखकांनी पुरस्कार परत केले, गव्हर्नमेंटला परत केले. हा सुद्धा एक वेगळा वेगळा मेसेज आहे असं मला वाटतं, सरकारच्या विरोधातला तो मेसेज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून ते झाले, रिटायर पण झाले, पण ते आता माहिती आहे अमित शहाचे वकील उद उदय ललित, बरोबर आहे, आहे ना आहे ना. आणि म्हणून स्वामी विवेकानंद नेहमी म्हणतात की माझा कोणावर विश्वास असेल तर तरुणांवर विश्वास आहे. तरुण पिढीने वाचलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे. आणि म्हणून आजची सगळी एकंदरीत परिस्थिती पाहता देशाचा वर्तमान हा अस्वस्थ करणार आहे. लोकांना प्रश्न पडले पाहिजेत, आपल्या मनाला प्रश्न पडला पाहिजे की मा माणसं कुठल्या कुठल्या थराला चाललेत सत्ता मिळवण्यासाठी. आता आपण सगळं रोज बघतोय, या पक्षातून त्या पक्षात, इकडं पळाला तिकडं पळाला, कुठल्या थरापर्यंत चाललेत. ज्यांना आपण जबाबदार म्हणतो, जे आपल्या मतामुळे तिथं जाऊन बसलेत, असे जबाबदार व्यक्तीच जाती जाती धर्माधर्मामध्ये जर भांडणं लावत असतील तर यांना जबाबदार म्हणावं का, हा सुद्धा आपल्याला प्रश्न पडला पाहिजे. आपण त्यांना जाब विचारला पाहिजे असं मला वाटतं. आता पेहलगामच्या हल्ल्याचा मागाशी मी उल्लेख केला. पेहलगामच्या हल्ल्यामधून जे काही निष्पन्न होणार आहे हा दूरगामी देशाच्या टोटल सगळ्या ह्याच्यावर परिणाम होईल असं मला वाटतं. कारण ह्याचं जड कुठं आहे, आता हे सावरकर प्रकरण त्यामुळं बऱ्यापैकी मी वाचलं आहे. नाईन्टीन थर्टी सेवनला विनायक सावरकरांनी अहमदाबादच्या सभेमध्ये पहिल्यांदा त्यांनी ठराव मांडला. म्हणजे बॅरिस्टर जिनांना त्यांनी आतून सांगितलं की आपलं तुम्ही तुमचं मुस्लिम राष्ट्र वेगळं मागा, क्लेम करा आणि आमचं हिंदुत्वाचं वेगळं राहील. त्याप्रमाणे सावरकरांनी जिनांनी ठराव मांडला. अहमदाबादच्या सभेमध्ये सावरकरांनी त्याचं समर्थन केलं आणि महात्मा गांधींना बदनाम केलं.
महात्मा गांधी त्यावेळेला उपोषणाला बसले की तुम्ही हिंदुस्थान पाकिस्तान असं करू नका, असं जर झालं, देश तुटला तर पुढच्या अनेक पिढ्यांना ते भोगावं लागेल, आणि ते आजही आपण भोगतोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे मनुस्मृती संविधानाला न जुमानणारे हे लोक सत्तेत आहेत. जसा तीनशे सत्तरचा काय कलम, घटनेतला तीनशे सत्तरचा कलम जसा त्यांनी उडवला, ज्या पद्धतीने तो काढून टाकला, त्याच पद्धतीने मला असं वाटतं की आपल्या घटनेमध्ये सेक्युलर नावाचा जो शब्द आहे तो शब्द काढून त्यांना तिथं हिंदुत्व शब्द घुसवायचा आहे, आणि ती कधी कधी मनामध्ये शंका येते असं मला वाटतं. एकोणीसशे सत्तेचाळीसला फाळणी झाली. फाळणी झाल्यानंतर भारत देशाला पंडित नेहरूंसारखे चांगले दूरदृष्ट असणारे नेतृत्व मिळालं. त्यातनं अनेक संविधानिक संस्था, धरणं, समाजाला उपयोगी अशा सगळ्या गोष्टी घडल्या आणि म्हणून आपला देश कुठेतरी आज ह्या स्टेजला चांगल्या पद्धतीने उभा आहे असं वाटतं की जे पाकिस्तानला घडलं नाही. पाकिस्तानला नेतृत्व चांगलं मिळालेलं नाही. आजपर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला तर फक्त भारताचा द्वेष करणं असलेच नेतृत्व पाकिस्तानला मिळालं. प्रचंड करप्शन तिथे आहे आणि म्हणून असे अतिरेकी हल्ले झाल्यानंतर त्यांच्यावर हल्ले करत बसण्यापेक्षा पाकिस्तानची परिस्थिती चांगली होणं हे आपल्यासाठी चांगलं आहे असं मला कुठेतरी वाटतं. जर पाकिस्तान स्टेबल झाला, चांगल्या ह्याच्यावर जर आला तर त्याचा फायदा भारतालाच होईल होईल हा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. कोणीतरी अतिरेकी आला, आता मला वाटतं काँग्रेसच्या काळापासून बघतोय हल्ले होतात, पण काँग्रेसने शांतपणे सगळं हाताळत हाताळत नॉर्मल आणलं होतं. पण आता परिस्थिती ठिणगी अशी पडलेली आहे की उद्या तुम्ही काश्मीरला जायचं म्हटलं तरी नको म्हणणार, ही अवस्था आज झालेली आहे. हे आज जरी थांबलेलं दिसत असलं तरी थांबेल असं वाटत नाही, कारण त्यामध्ये पॉलिटिक्सचा फार मोठा भाग आहे असं मला वाटतं. आता ह्यामध्ये बरोबर हां, आज जो काही मला हा झाला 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 जो काही जो काही विषय दिला आहे त्या विषयाला अनुसरून सांगतो की स्वातंत्र्य काळापासून सर म्हणजे खेडेकर सर पण ॲडव्होकेट आहेत, त्यांची पण सनद आमचा अनेक वेळेला संवाद झाला आहे. तर आपल्या वकिलांचा स्वातंत्र्य मिळवण्यापासून फार मोठा सहभाग यामध्ये राहिलेला आहे आणि त्या सहभागातून भविष्यात देखील वकिलांच्या हातून देशाची सेवा घडेल असं मी आश्वासन देतो. आताच परत दोन वेळा चिठ्ठी आली, जास्त काही बोलणार नाही. खेडेकर सरांनी आणि बनबरे सर आमचे जे काही प्रेरणा दिली त्यातनं मला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, बोलण्याची संधी दिली, सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. अतिशय समर्पक उदाहरणे देऊन आपणाला जो विषय दिलेला होता, नित्य नवे कायदे नित्य नवा संघर्ष, या विषयाला आपण खूप छान स्पर्श केलेला आहे. सर्वांना खूप छान माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजच्या सत्राचा आभार मानण्यासाठी मी निमंत्रित करतो.
बोलणार आहेत का साहेब? या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष शिवश्री इंजिनियर संजय देसाई साहेब हे अध्यक्षीय भाषण करतील. मला
मी काय जास्त वेळ घेणार नाही, पण मराठा सेवा संघाचा कार्यकर्ता म्हणून बोललंच पाहिजे. ज्या मातेनं दोन छत्रपती घडवले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊमासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज. मी त्याच्या पाठीमाग का जोडत नाही, मला लवकर बोलायचं आहे म्हणून. ज्यांची आज जयंती आहे, बुद्ध जयंती, म्हणजे विचार पेरला तर तो किती हजारो वर्ष टिकतोय. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गौतम बुद्ध. पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी वर्ष झालेत आज. आजची बुद्ध पौर्णिमा ही पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी वेळ आहे. तर पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी वर्षे ज्यांचं आपण स्मरण करतोय, ज्यांचा ज्यांना सगळं जग मानतंय ते गौ गौतम बुद्ध, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, फातिमा बीबी. या कार्यक्रमाचं आणि मराठा सेवा संघाचे प्रेरणास्थान ॲडव्होकेट इंजिनियर शिवश्री खेडेकर साहेब, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष मदनभाऊ मोहिते पाटील, या सत्राचे अध्यक्ष आणि त्यांनी अत्यंत सुंदर असं व्याख्यान दिलं ते मिलिंदजी पवार, ॲडव्होकेट मिलिंदजी पवार. आणि मी सगळ्यांची आता नावं घेत नाही, इथं जमलेल्या माझ्या लढाऊ बंधू भगिनींनो, आज ज्यांनी हे, हे सुंदर असं व्याख्यान दिलं त्यावर मला एक गोष्ट आठवली की बाबासाहेब आंबेडकरांनी दिनकरराव जवळकरांची केस लढवली होती, तसं खेडेकर साहेबांचे आणि आमच्या मावळ्यांचे केस मिलिंद पवारांनी लढवलेली आहे. ते आमच्या दृष्टीनं बाबासाहेब आंबेडकर आहेत, लक्षात घ्या. आणि असे मिलिंद पवार आपल्या प्रत्येक जिल्ह्यात एक चार चार पाच पाच झाले पाहिजेत, म्हणजे आम आमच्या कार्यकर्त्यांना काळजी राहणार नाही, फीची काळजी राहणार नाही किंवा कसली काळजी राहणार नाही. त्यांचे विचार मला सकाळचं पण सत्र आवडलं, म्हणजे मराठा सेवा संघाच्या दोन्ही तीन दिवसामधले जर स सगळ्यात सत्र कुठलं आवडलं असेल तर आजच्या दिवसातली सत्र खरो खरोखर सुंदर आहे. सकाळी संघटना बांधण्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी लोकांनी बोलल्या, ते खेडेकर साहेब त्याच्यावर आता डिसिजन घेतील. आणि म्हणजे अधिवेशनाची गरज कशासाठी आहे तर आपल्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देणं.
कार्यकर्त्यांना कामाला लावणं, यासाठी अधिवेशनाची गरज आहे. फक्त चंद्रसूर्य कधी निर्माण झाले आणि कधी माणसं निर्माण झाले आणि कधी हे झालं ह्यासाठी अधिवेशन नसते. आणि त्यामुळं आजचे कार्यक्रम मला खूप आवडले, आजचं हे व्याख्यान खूप आवडलं मला. त्या दोन म्हणजे सरांनी सांगितलं ह्याच्या म्हणजे सर तुम्ही धाडस केलात, म्हणजे गेले दोन तीन दिवस असं कोण डायरेक्ट नाव घेऊन इथं बोललेलं नव्हतं. आत्ताच्या शासन व्यवस्था, आत्ताची देशातली अस्वस्थता ह्याच्यावर तुम्ही डायरेक्ट बोलला, ह्याचा मला फार आनंद होतो, लक्षात घ्या. कारण लोक घाबरायला कारण नसतं. अरे आपला देश आहे, आपण मराठी आहे, लक्षात घ्या, आपला देश आहे. शिवाजी महाराजांनी ज्या वेळा शिवाजी महाराजांच्या वेळेला जी जशी परिस्थिती होती साडेतीनशे वर्ष, तशीच परिस्थिती आज आहे, लक्षात घ्या. आपलीच माणसं आहेत, आपलीच माणसं, पेशवाई आपल्यात आलेली आहे, लक्षात घ्या. केंद्रात आणि राज्यात पेशवाई आलेली आहे. आणि मग त्याला लढाईच झालं तर आपल्याला काहीतरी असा सूत्रबद्ध विचार केला पाहिजे, लढाईचा विचार केला पाहिजे. नुसतं असं बोलून चालणार नाही की असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे. म्हणून सर तुमचं खरोखर अभिनंदन आहे, तुम्ही नाव घेऊन सांगितलं की असं असं झालं. तुम्ही विचार करा, बाराशे अठ्ठेचाळीस कायदे आता आहेत देशात, म्हणजे त्यातले काहीतरी आठ आठशे एकाहत्तर चालू आहेत, म्हणजे न्यायाधीशांना पण माहीत नसतील आणि वकिलांना पण माहीत नसतील, एवढे कायदे आपले आहेत. आत्ता येऊ घालणारे विधेयक तुम्हाला सांगतो एक, की परवाच आमची त्याच्यावर चर्चा झाली. दोन दोनच मिनटं दोनच मिनटं दोन पुढची सत्र आहेत ना, आपल्याला काय प्रकार आहे, ह्यानंतर एक सत्र आहे किरण माने साहेबां सरांचं, त्यानंतर साहेबांचं सत्र आहे. साहेबांचं सत्र रात्री दहापर्यंत चाललं तर काय फरक पडत नाही, पण मला एक दोन मिनटं बोलायचं आहे. तर परवाच आमच्या म्हणजे मराठा सेवा संघाचं यश काय तुम्हाला सांगतो. मराठा सेवा संघ कुठंही एखादी चळवळ असली, कुठलं एखादं आंदोलन असलं, कुठं विचारमंथन करायला झालं तर ते आम्हाला बोलवतात. म्हणजे अनेक संघटना, अनेक विचारवंत तिथल्या तिथल्या जिल्ह्यातली लोक आहेत, त्यांना बोलवतात. त्यात मी परवा एक विचारवंतांची बैठक झाली कोल्हापूरमध्ये, त्यात अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्र सरकारनं आता एक जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. म्हणजे जनसुरक्षा विधेयक म्हणून महाराष्ट्र सरकारनं आणलेलं आहे. त्यांचा उद्देश काय आहे की नक्षलवादाला संपवणं. एका बाजूला आपले अमित शहा काय सांगतात, नक्षलवाद आम्ही आता नाईन्टी एटपर्यंत संपवला आहे, थोडे जे उरले त्यांना आम्ही संपवू. म्हणजे महाराष्ट्रात तरी दोन जिल्ह्यात थोडासा नक्षलवाद आहे, पण महाराष्ट्र सरकारनं काय केलं की जनसुरक्षा विधेयक कायदा आणला. म्हणजे कायदा आणायचं त्यांचं चाललंय, विधेयक आता ते ह्यालाच पाठवलेलं आहे, संयुक्त समितीकडेच पाठवलेलं आहे, दोन्ही दोन्ही सभागृहाच्या. त्यात कलमं काय काय तुम्हाला सांगतो. तुम्ही जर सरकार